मी ॲडव्होकेट रवींद्र जाधव. मी कामगार आणि औद्योगिक न्यायालयामध्ये प्रॅक्टिस करतो. माननीय कामगार न्यायालय सातारा यांनी ब्राऊन पेपर टेक्नॉलॉजीज कंपनीमधील कामगारांना त्यांची न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे जी देय देणी होती ती देणी देण्याबाबतचे आदेश नुकतेच केलेले आहेत आणि त्यानुसार या कामगार संघटनेच्या, सॉरी, ह्या कंपनीच्या कामगारांना त्यांची 30 लाखापर्यंतची देणी, 3 लाखापासून 30 लाखापर्यंतची देणी देण्याबाबतचे आदेश आहेत.
मी रोजे हसन काजी, ब्राऊन पेपर टेक्नॉलॉजी कामगार संघटनेचा अध्यक्ष. आमची कंपनी 1982 साली उद्योगपती BG Shirke यांनी उद्योगाची मुहूर्त रवली शिरवळ या गावात, की जेणेकरून शिरवळ गाव आणि परिसरातलं लोकांना काम मिळावं. ते 1982पासून 1999 ते 2000 ह्यापर्यंत त्यांनी चालवली. त्यांच्या म्हणजे कारोबार वाढल्यामुळं त्यांनी ही कंपनी हस्तांतरित टेक ओव्हर केली ब्राऊन पेपर टेक्नॉलॉजीला. त्यांनी 4-5 वर्ष चालवली आणि बेकायदेशीररित्या बंद पाडल्यामुळं आम्ही चर्चेच्या माध्यमातून आमच्या कामगारांवर सगळी उपासमारीची वेळ आली आणि त्या माध्यमातून आम्ही कंपनी चालू व्हावी ह्यासाठी आम्ही प्रयत्न केले. त्यांच्याशी चर्चा घडवण्याचा प्रयत्न केला, मध्यस्थी माणसं घातली, कामगार आयुक्ताकडे गेलो चर्चेसाठी, तिथं मी ते दाद द्यायना. शेवटी मग आम्हाला न्याय मिळण्यासाठी मग <clears throat> आमची आर्थिक परिस्थिती बी तशी नव्हती, पगार लवकर होत नव्हती आमची, सगळ्या कुटुंबावर एक
उपासमारीची.
हां.
आता हा निकाल जो आहे कामगारांकडून लागलेला आहे, तुम्हाला कसं वाटतं, म्हणजे तुमच्या लढ्याला यश मिळालं असं वाटतं?
नाही, नाही. कामगाराला न्याय मिळाला म्हणजे ह्यांच्या माध्यमातून, वकिलांच्या आर्थिक परिस्थिती नसताना आमची.
मी कामगाराचा एक मुलगा आहे. तर जो काही 21 वर्ष लढा चालू होता, जाधव साहेबांच्या प्रयत्नातून आम्हाला फार मोठं यश मिळालेलं आहे. ऐतिहासिक दिवस मानतो आम्ही 29 ऑगस्ट 2025 या दिवसाला. सुवर्णाक्षरात लिहून ठेवण्यासारखा दिवस आहे हा.
जे जाधव सरांनी कष्ट घेतले त्याचं फळ कामगार वर्गाला लवकरात लवकर मिळायला पाहिजेत एवढी एक अपेक्षा आहे आणि कामगार न्यायालयाचे आणि जाधव सरांचे मनपूर्वक आभार मानतो सर्व कामगार वर्गामार्फत आणि सर्वांच्या कुटुंबामार्फत. लवकरात लवकर त्यांची देणी मिळावीत ही एक अपेक्षा आहे आणि सरांचे मनपूर्वक आभार.